राहता राहता बुवा एक चुकून नाव राहिलं, ते म्हणजे आमचे परममित्र बुवा या ठिकाणी कैलासवासी निलेश वेद्रुक माऊली या ठिकाणी ते आपल्यात नायक बुवा, नाव चुकून राहिलं, पण त्यांच्या पवित्र आणि पुण्यात्म्या चिरशांती लाभो अशी या काळेश्वराचरणी प्रार्थना करतोय. धन्यवाद बुवा. सुंदर असा रूपाचा abhanga आपण सादर केला. खूप काय नाही काय बुवा बोललास. प्रेम बुवा, प्रेम करायचा, पण बुवा कोणावरती प्रेम केलं पाहिजे? आपल्या देशावरती प्रेम केलं पाहिजे, आई वडिलांवरती बुवा प्रेम केलं पाहिजे. प्रेम प्रेम बुवा काय नाही, नाही का बुवा? प्रेम, अहो प्रेम करण्यापेक्षा ना एखादा ना आता वडाफोनच्या ऍडव्हर्टाईज मध्ये तर लूच लागलेल्या सारखे कुत्रा बघा ता पाळूक परवडला, पण बुवा प्रेम नको. कारण खरोखर तुमका सांगतोय सत्य परिस्थिती आहो. त्या दिवशी म्हणजेच काय बुवा की पाचशे किलोमीटर अंतरावरून एक मुलगी आपल्या पोटा पाण्यासाठी म्हणजे नोकरीसाठी ती मुंबईला गेली आणि ती चार मुलांच्या समवेत बुवा काम करत होती आणि एका रूम मध्ये ती राहत होते. चार मुलगे आणि एक मुलगी बुवा, म्हणजे एक असं मैत्रीचं घट्ट नातं बुवा. पण तिचं नशीब काय बुवा की एक दिवशी असं घडलं की तिचं नशीब असं बदललं की त्या चार मुलांनी तिच्यावरती बुवा बलात्कार केला. बुवा माका एक सांगा, कशा हवा प्रेम? म्हणजे त्या मुलीच्या आई वडिलांनी काय म्हटलं असणार नाही काय बुवा? कारण बुवा नशीब आणि नशीब आहे बुवा. कारण सुंदर या ठिकाणी तुम्ही बोललात लग्नाचा विषय बुवा, बायकोशी वाकडा, ओ बुवा बायकोशी वाकडा तो खाय चुलीची लाकडा, म्हणून बायको कधी काय बोलायचा नाही, लक्षात ठेवा. कारण सुंदर असं तुम्ही बोललात हो. त्या दिवशी पण बुवांची अशीच गंमत झाली हो. जोईला अरे म्हणता काय काय झाला काय वाटला तुझा? तर नाही म्हणता बुवा, म्हणता माका चष्मो लागलो. अरे चष्मो लागलो तो काय, आता तुझा वय झाला म्हटलं चष्मो लागणार. अरे म्हणता चष्मो लागलो त्याचा, म्हणता माका दुःख नाही रे. अरे म्हणता प्रॉब्लेम काय तुझो? अरे म्हणता चष्मो लावून घराच्या म्हणता बाहेर इलाय की शेजारीन म्हणता सांगता चष्म्यात म्हणता तुम्ही बरे दिसत नाही. शेजारीन सांगता की चष्म्यात तुम्ही बरे दिसत नाही. तर म्हटलं शेजारीन सांगता तर चष्म्यात बरं दिसत नाही, तर म्हटलं चष्मो बाजू काढून ठेवू. तर म्हटलं चष्मो काढले आणि घराच्या बाहेर इले तर म्हणता माका शेजारीन दिसत नाही. अशी तुझी गत झाली या.
ऐकलंच बुवा? कारण बुवा हे कोकण, कोकण म्हणजे काय बुवा? नमन गण गवळण भारूड दशावतार शक्तितुरा या असंख्य बुवा कलांनी नटलेलं हे माझं कोकण आहे. पण कोकण कलाभूषण ही किमया साध्य करून सिरपेचात मानाचा तुरा मिळवणारे आरे गावचे रत्न म्हणजे कैलासवासी चंद्रकांत कदम बुवा पुन्हा होणे नाही. माझं कोकण कसं आहे हे एका गजराच्या माध्यमातून ज्यांनी सांगितलं ते कैलासवासी बुवा परशुराम पांचाळ बुवा पुन्हा होणे नाही. लंडन मध्ये जाऊन ज्यांनी हरिनामाचा जयघोष केला कमलसुत विलास पाटील बुवा पुन्हा होणे नाही. वामन बुवा खोपकर, काशीराम बुवा परब, चिंतामणी बुवा पांचाळ, अमृत अमृत बुवा मोडक बुवा पुन्हा होणे नाही. असू दे बुवा, सुंदर. त्या दिवशी असाच झाला हो. शाळेत बुवांका एक प्रश्न विचारला नाही, बाईंनी प्रश्न विचारला नाही, सांगा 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 म्हणता मनुष्य म्हणता एका पायावर कधी उभो असता? तर बाजू बुवांचे तीन शीटवर तीग जण बसलेले, बाजूचं बुवांच्या सांगता, बाईन म्हणता मी सांगतोय, मनुष्य म्हणता एका पायावर म्हणता जेवचा असता तेव्हा म्हणता उभो असता, शाप चुकीचा म्हणता. उजव्या बाजूक बसलो तर ताडकन उठलो मी सांगता, बाईन म्हणता मी सांगतोय, मनुष्य म्हणता एका पायावर कधी उभो असता? तर म्हटला भांडण करूचा असला, मारामारी करूची असली तर म्हणता मनुष्य एका पायावर म्हणता उभो असता. आहा नाहीच. तर बाईन म्हणता मी सांगतोय, स्वतः ताट मान केल्यानशी वर आणि उभं राहुलो आणि सांगता टाय बी लावून. बाईन म्हणता मी सांगते, मनुष्य म्हणता एका पायावर कधी उभो असता? अंघोळ करून म्हणता घरातील लोक पॅन्ट घालताना म्हणता मनुष्य एका पायावर उभो असता. ऐकलंच बुवा? भाई सगळ्यात तुमका नवीन भेटला बुवा. काही नाही बुवा, म्हणजे भजन कसं करावं आणि कितपत बुवा बोलावं हे तुमच्याकडून शिकावं शंभर टक्के. जसं तुम्ही माझ्या युट्यूबला वारी बघता तसं मी पण लक्ष विचारा, लक्षात फोन केलाय का दररोज विचारते बाबा आमचे परब बुवा कसे आहेत? नाही बाबा बरे, खरी परिस्थिती आहे ती. पण बुवा आपलं जेव्हा सत्कार झालो तेव्हा सत्कारच्या वेळी आपल्या की महाराजांची प्रतिमा दिली नाही का? म्हणून तुम्हाला सांगतो की बुवा छत्रपती कोणाला म्हणावे? अरे आज छत्रपती शिवाजी महाराज जर असते तर प्रत्येकाच्या घराचा दार या सोन्याचा होता. कारण बुवा कवी भूषण हे बोलून गेले काय की काशी की कला जाती मथुरा में मस्जिद बसती, काशी की कला जाती मथुरा में मस्जिद बसती, अगर शिवाजी न होते तो सुन्नत सबकी होती. कवी भूषण. कारण बुवा छत्रपती कोणाला म्हणावे? एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस महाराष्ट्राच्या मातीमध्ये आऊसाहेबांच्या कुशीमध्ये जन्माला आलेला राजा म्हणजे बुवा छत्रपती. निष्कलंक जीवन जगायला शिकवणारा मंत्र म्हणजे बुवा छत्रपती. रायरेश्वराच्या पिंडीवरती रक्ताचा अभिषेक करून स्वराज्याची शपथ घेणारा राजा म्हणजे बुवा छत्रपती.
या महाराष्ट्रावरती वाईट नजर चालून आलेल्या अफजल खानाचा कोतळा प्रतापगडाच्या पायथ्याशी काढणारा राजा म्हणजे बुवा छत्रपती. साडेचारशे वर्षाचा पारतंत्र्याचा दिवस बाजूला सारून बत्तीस मन सोनेरी सिंहासनावरती विराजमान होणारा राजा म्हणजे बुवा छत्रपती. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. नाही का बुवा? अहो पंचेचाळीस वर्षाचे असे ट्रक भर पडले होते. ज्याचा ज्याचा लगीन झाला नाही त्यांनी मामा आणि मावशीचा कोण ठेवा नाही बुवा. सुंदर बुवा म्हणजे आज तुमका तर अजिबात काही बोलणारच नाही मी, कारण गोड गाळा म्हणून सुरुवातीला बुवा बोललो की विदाऊट गुरुचे बनावट चेले इथे नाही, कारण भजन काय ते दोन्ही बुवा तुम्हाला आज सादर करून दाखवणार आहेत. बुवा जास्त वेळ घेणार नाही, जसं तुम्ही चालणार तसं मी चालतलोय. ओके, असू दे बुवा. या ठिकाणी कृपावलीला सुरुवात करतोय बुवा, जास्त वेळ बुवा घेणार नाही. पप्पाचा आवाज द्या, बेस बघा, कारण बुवा महिलांसाठी महिलांसाठी बुवा सनसिल्क ब्लॅक लक्स ऍडव्हर्टाईज नाही का? शॅम्पू लगाओ केस धुओ नाही. हा इले इले श्री निलेश वेद्रुक यांची आठवण काढल्याबद्दल त्याचे मित्रपरिवाराकडून सुधीर, संदीप, राजन, रुपेश, मनोज, सिकंदर आणि सुरे सुरेंद्र यांच्याकडून हे तीनशे एक रुपयांचं पारितोषिक आलंय. धन्यवाद देतोय बुवा. गजराच्या माध्यमातून आमचे निलेश वेद्रुक यांच्यावरती शंभर टक्के एक काव्य रचवणार. जसा जसा सुचत जाईल तो सादर गजर कोण पूर्ण सादर करील, जसा जसा सुचणार तसा तसा म्हणणार. बुवा महिलांसाठी सनसिल्क ब्लॅक लक्स साबण नंबर वन साबण नाही का? आणि आमच्यासाठी काय इजगाड लगाओ खुजली भगाओ. नाही नाही रे बुवा, हे आमच्या नशिबात. कारण बुवा स्मारक मोठ्या मोठ्या बुवांचे होतले, आपला स्मारक नाही होतला. ऐकलास? आमच्या नशिबात ते फक्त म्हाळ असतले. आमचे अभिबुवा सांगतात आमच्या नशिबात फक्त ते म्हाळ. एका वाड्याचे चार वाडिये करणार, नकुडभर पापड टाकतले, एकाच दुसरं असं वाटाणं जरासं लावतले, थेंब टाकतले फक्त डाळीचो खार घालतले, होतो खार पानात चुनो जसं लावतो तसं लोणच्याचो खार लावतले आणि तीच वाडी घेऊन कौलार नेऊन ठेवतले. आणि काय सांगतले बुवा, काव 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 खाना येतो आव नाही तो भाड में जाव. ह्या पण तेवढाच बुवा मनोरंजन नक्की करणार, कारण जसं तुम्ही बोलणार तुमच्या पावलावर पाऊल ठेवूचा प्रयत्न शंभर टक्के करणार बुवा. तुमच्या एवढा काही जमणार नाही पण ठीक आहे. कृपा सुरुवात करतोय बघा. आ तबल्याला आवाज द्या. आ नि सा ग रे सा प म ग म प सा नी प म प ग म ग रे सा नी नि सा ग रे सा. आ आ आ आ मर्मबंधातली ठेवई, मर्मबंधातली ठेवई ठेवई, मर्मबंधातली ठेवई. ठेवी जपुनी सुखाने दुखावी जीव, ठेवी जपुनी सुखाने दुखावी, मर्मबंधातली ठेवई, मर्मबंधातली ठेवई ठेवई, मर्मबंधातली ठेवई. आ आ विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल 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 जय जय विठ्ठल विठ्ठल. करकटेवरी ठेविले रूप विठेवरी साजिरे, करकटेवरी ठेविले रूप विठेवरी साजिरे. ऐसे लावण्य रूप डोळा पाहिले. आ आ वैजयंती माळा किरीट कुंडले, वैजयंती माळा आ आ आ.
हृदया फुली लीन शोभी अलिया, हृदया फुली लीन शोभी अलिया, मकरंद ठेवा लुटण्यासी आला, मकरंद ठेवा, मकरंद ठेवा, मकरंद ठेवा लुटण्यासी आला, बांधी जीवाला सुखाच्या मरी, बांधी जीवाला सुखाच्या मरी. मर्मबंध आ वैजयंती माळा किरीट कुंडले, पाहता लोचन सुखावले, ए पाहता लोचन सुखावले. आ चंद्रभागे वाळवंटी होई वैष्णवांची दाटी, चंद्रभागे वाळवंटी होई वैष्णवांची दाटी, झेंडा पताका घेऊन आदी विठू नामे रंगुनी दादी, पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी, ए पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी. ए ऐसे लावण्य रूप आ एका जनार्दनी रूप मनोहर, एका जनार्दनी रूप मनोहर, धन्य भीमा तीर धन्य पंढरपूर. हे धन्य भीमा तीर धन्य पंढरपूर. ऐसे लावण्य रूप हे आत्म्या. आ ठेविले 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 विठ्ठला विठ्ठला आ पाय बाबा. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.